नमस्कार, मी Santosh Tonde, Buldhana, mission organic India या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्या शेतकऱ्यांचं स्वागत करतो. आज आपण आलेल्या लेवा या गावामध्ये, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. आणि जे शेतकरी आहेत, ऊस उत्पादक शेतकरी गणेशराव खंदारे यांच्या शेतामध्ये आपण आलेला आहे. आणि त्यांनी हा जो ऊस आहे, या ऊसाला धन्वंतरीची जी ट्रीटमेंट आहे ती ट्रीटमेंट केलेली आहे. आणि याचं मार्गदर्शन जे आहे बुलढाणा मोताळ्यावरून विश्वनाथ साबे सर आणि वाशिमवरून सीताराम तुकाराम नालेगावकर सर यांनी यांना मार्गदर्शन केलेलं आहे. तर आज खंदारे साहेबाकडून आपण जाणून घेऊया की त्यांनी जे हे धन्वंतरीची ट्रीटमेंट ऊसाला केली त्याच्याबद्दल त्यांचं काय मत आहे. सांगा सर, बोला तुमच्या.
हो, मी पूर्ण धन्वंतरीची धन्वंतरीची ट्रीटमेंट केलेली आहे.
बर.
आणि माझा जे पहिली परिस्थिती होती खत टाकायचा मात्रा ते पूर्ण पूर्णपणे कमी झालेलं आहे.
हां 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 बर.
आता याच्यामध्ये फक्त दोन डोस दहा सव्वीस सव्वीसचे टाकले ते, बाकी पूर्ण धन्वंतरीचा वापरलेली आहे.
ट्रीटमेंट वापरलेली आहे.
आणि हे
बरं, हा जो हा जो ऊस आहे तुम्ही नवीन लागवड केलेली आहे का खोडवा आहे?
खोडवा आहे साडेसहा महिन्याचा.
साडेसहा महिन्याचा खोडवा आहे.
हो हो, साडेसहा महिने झाले.
आता हा मे महिना सुरू आहे, मे महिन्यामध्ये याला साडेसहा महिने पूर्ण झालेले आहे.
हो
धन्वंतीची ट्रीटमेंट सावे सर यांना कोणती तुम्ही धन्वंती ट्रीटमेंट दिली सुरुवातीपासून?
ॲक्च्युली आपण हे जे शेत आहे यांचा चौदा ते पंधरा एकराचा एरिया आहे पूर्ण ऊसाचा.
हां. बर.
पूर्ण पंधरा एकर आपण आमची धन्वंतरीचे उत्पादन आहे हे पूर्ण या शेतामध्ये वापरलेले आहे.
बर.
परंतु याच्यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे या शेतातून खूप मोठा पूर गेला होता.
बर.
आणि हा जो हा दुसऱ्या वर्षीचा खोडवा आहे आणि हा खोडवा असल्या कारणा कारणानं आपण या शेतामध्ये या हे जे पाच एकर शेत आहे या पाच एकर शेतामध्ये सर्वप्रथम आपण जे बुरशीनाशक आहे आपल्याकडे, म्हणजे ज्याला दया, करपा, बोरी, डावणी जे आपलं जे मायक्रोच जे प्रोडक्ट आहे ते सर्वप्रथम आपण याच्यामध्ये वापरलं आर पी एस शहात्तर सोबत आणि स्टिकोरिस सोबत.
हम्म हम्म हम्म
आणि नंतर याला जे खतं दिले दहा सव्वीस सव्वीस सारखं खत दिलं आपण एकरी पंच्याहत्तर किलो
हम्म
हो
आणि एक बॅग ग्रॅन्युअलची दिली. असा बेसल डोस आपण पहिला डोस दिला, Granule R P S granule
ग्रॅन्युअल कोणतं दिलं sir? R P S शहात्तर ग्रॅन्युअल पाच किलो.
हा पाच किलोची बॅग आपण याला दिली आहे. कारण प्रथम अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्याचा आपण इथं संगम घेऊन आणला. म्हणून ह्या ऊसाचा जो विषय पाहिला हा याला या ऊसाला दुर्री म्हणतात किंवा खोडवा म्हणतात, बरोबर आहे की नाही?
हो, खोडवा खोडवा आम्ही.
हा खोडवा किंवा दुर्री.
हो
तर आपण जर पाहिलं की आता ज्या लोकांचे शेजारीचा आपण तुलना करू शकतो की शेजारीचा जो ऊस आहे हा प्रथम ऊस आहे है आणि तो प्रथम ऊस आपल्या हायब्रिड सारखा वाटतो, म्हणजे काहीच विकास झालेला दिसत नाही.
हो हो हो.
आणि त्याच्यानंतर आपण धन्वंतरीचे जो विषय आहे नंतरचा आपण याला बॅक्टरीज दिलं एकरी एक किट आणि आर पी एस शहात्तर सुद्धा एक लिटर दिलं एका एकरासाठी. आणि त्याच्यानंतर पंधरा ते वीस दिवसानंतर आपण याला ते गोरस अल्ट्रा, गोरस ज्याला आपण स्लरी म्हणतो, ते स्लरी एकरी एक कॅन दिली. आणि त्याच्यानंतर या ऊसावर येणारी जी लोकरी अळी वगैरे आहे याच्यासाठी आपण लोकरी अळी पा म्हणजे <clears throat> पोंग्यामध्ये असणारी जी लष्करी अळी आहे
हं.
हो,
याच्यासाठी सुद्धा आपण एक फवारणी घेतली. बॅराझाईट पन्नास एम एल, बॅराझाईट पन्नास एम एल, आर पी एस शहात्तर पन्नास एम एल आणि स्टिकोरिच.
बॅरा बॅरा दाडी चिकोरी.
अशा पद्धतीनं आपण हा जो ऊस आहे स्टेप बाय स्टेप धन्वंतरीचे जे उत्पादन आहे ते धन्वंतरीचे उत्पादन वापरले.
हं, हं. धन्वंतरीचे आणखी कोणती उत्पादनं वापरले? सॉईल गार्ड वगैरे, नेमारीचे वगैरे वापरलेलं आहे का?
हो, सोल सॉईल गार्ड वापर.
हा सॉईल गार्ड तर आपण वापरलंच ना.
सॉईल गार्ड वगैरे वापरलं. हो हो,
सॉईल गार्ड वापरलेला आहे.
सॉईल गार्ड आपण ड्रिंचिंग म्हणून वापरलं आणि आर पी एस शहात्तर
सॉईल गार्ड वापर. ड्रिचिंग केलेली आहे.
हुमणी अळीचा काही प्रॉब्लेम होता का याच्यात?
म्हणून वापरलं.
हो, उमनी आळी होती ना
हो,
हा, भरपूर
माझी.
मग कोणतं
भरपूर प्रमाणात होत
भरपूर.
आणि ते
वापरले त्यासाठी?
आपण याच्यासाठी नेमारीच वापरलं,
ने
हा नेमारी.
नेमारीच वापरलं, नेमारीच वापरलं आणि त्या नेमारीसोबत आपण हिंगसुद्धा वापरला.
हो,
असं जे धन्वंतरीचे जे संपूर्ण उत्पादन आहे हे संपूर्ण उत्पादन आपण या या ऊसामध्ये वापरल्या,
ऊसाचं.
म्हणजे खतं दोनदा फक्त आपण रासायनिक वापरलेले
ऊसाच्या प्लॉटमध्ये.
बस रासायनिक,
आहे आणि दोन फवारणीमध्ये एक एक कीटकनाशक बाहेरून वापरलेलं आहे.
बस बस
सांगा
बाकी सगळे धन्वंतरीचे प्रोडक्ट
पॅरासाईट धन्वंतरीची
आणि सांगायचं
याच्या आधी आम्ही चार चार डोस आम्ही ऊसाचे रासायनिकच खताचे द्यायचे तो.
टाकायचे रासायनिक,
म्हणजे दोन डोस कमी झाले.
हा, तर ते दोन डोस कमी झाले आमचं, त्याच्यामुळे ते उत्पन्न वाढायला
दोन डोस कमी झाले, उत्पन्न वाढलं, खर्च कमी होत.
हां, बाकी धन्वंतरीची ट्रीटमेंट तुम्ही पूर्ण केलेली आहे.
हो
पूर्ण पूर्ण.
आपण हा फुट्यांची
फुटव्यांची संख्या वगैरे दाखवा बरं एकदा.
याची संख्या सरांना
पेऱ्यांची संख्या आता पेरे तर पेरे मो आता
आता आता हे बाय बघा, आता प्रत्येक पेऱ्यामध्ये नऊ इंचाचं अंतर आहे.
हे फेरे हे आता ते अकरा. आता हे त्याचं वय, आधी वय वय सांगा ऊसाचं.
बरं,
याचं साडेसहा महिन्याचं वय आहे फक्त.
साडेसहा महिने.
साडेसहा महिन्याचा ऊस आहे.
साडेसहा महिन्याच्या वयात पहा त्याला इतका एवढे मोठे टिपरे झाले पहा.
ह्या एवढ्या टिपऱ्या
बर
कमीत कमी बारा ते अकरा टिपरे आहेत आता.
झाल्या आणि टिपऱ्यावर एकदम व्यवस्थित चकाकी आहे.
बर. आणि इथं फुटवे खूप फुटलेले आहेत, आहे
हे
हो, पूर्ण
का नाही?
फुटवे तर आपण मोजू
फुटवेच पूर्ण.
फुटवे बी पंचवीस
फुटव्यांची संख्या खूप आहे,
शकत नाही. पकडा,
तीस पंचवीस तीस आहेत तिथे.
पंचवीस तीस फुटवे असतील.
हो
हे पकडा,
स्प्राऊट रिच पण आपण बहुतेक वापरलेला आहे
हो,
हो हो.
फवारणीमध्ये, है ना?
हे बघा, आपण फुटवे मोजू शकतो. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सोळा सतरा फुटवे.
पंधरा वीस पंधरा वीस सोळा
नाही साहेब, पंचवीसच्या वर जातो आपण.
आता आपण कसं आहे, या
पंचवीसच्या वरच आहे. ते इकडं काही दबलेले आहेत.
आपण सरासरी
त्या साईडनं आहे.
पंचवीस ते तीस आहेत.
सोळा ते
या ऊसाच्या मध्ये आपण जाऊ शकत नाही, जास्तीचं आपण जाऊ शकत नाही.
पंचवीस ते तीस आहेत.
ह्या फक्त स्टार्टिंगचा ऊस आहे, कारण इथं इथून जी जागा आहे, हा आता इथून जागा असल्यानं अन्नद्रव्य इथून भरपूर वाहून गेलेले आहे.
सुरुवात धुऱ्यापासून धुऱ्याचा हो जास्ती उलट उलट चांगलं पुढे पुढे चांगलंच राहील.
पुढे
म्हणजे आतमध्ये चांगला ऊस आहे, आतमध्ये आपण जाऊ शकत नाही सध्याच.
हा, याच्यापेक्षा अजून चांगला. हा,
<laughs>
म्हणजे
हे सुरुवातीला आपण टाकलेलं याच्यापाशी त्याला तेवढं काही अन्नद्रव्य भेटलेलं नाही.
बरं खंदारे भाऊ,
म्हणजे आतमध्ये क्वालिटी चांगली आहे, आणखी
चांगले आहेत, चांगले.
एक नंबर.
पेऱ्यांची संख्या वाढलेली आहे आणि क्वालिटी चांगली आहे.
हा, ऑपरेशन केवळ चांगले आहे.
सुरुवातीपेक्षा पुढे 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 अजून पेऱ्याची संख्या वाढलेली आहे.
मोबाईल. बरं, तुमच्यासोबत बाळासाहेब देशमुख सरांनी पण वापरलेलं
बरं
हो, मी बी त्यांचं हो
ऊसाची ट्रीटमेंट आणि भगत साहेब यांनी पण धन्वंतरी ट्रीटमेंट वापरली.
हो, मी पण वापरलेला आहे. हो,
तुम्ही पण खुश आहे का सर? तुमच्या शेतामध्ये पण चांगला रिझल्ट आहे?
विशेष नाही, आम्ही पाच सहा वर्षापासून मी पाच सहा वर्षापासून हे धन धन्वंतरीचेच पूर्ण प्रोडक्ट वापरतो.
म्हणजे तुम्ही ज्यांना मार्गदर्शन केलं होतं वापरा म्हणून.
मी मीच यांना सांगितलं आणि यांना सांगितल्यावर मग यांनी त्यांना पटलं माझं.
हां हां.
त्यांनी पटल्यावर मग हे ट्रीटमेंट म्हणून सुरुवात माझ्यापासूनच केली.
आणि साहेबांनी त्यांना मार्गदर्शन करत नाही आपले न- नालेगावकर साहेब आणि साहेब साहेब.
म्हणजे आता हा ऊसाचा रिझल्ट पाहून तुम्ही पुढचे जे आता हंगाम येणार आहे
हो हो हो
हो,
त्याच्यामध्ये तुम्ही सोयाबीन, कपाशी, सोयाबीन किंवा
सोयाबीनला मी घेणार मी
सर्व सर्व पिकाला हो,
कपाशीला
हो, सर्व सर्व पिकाला घेणार, सर्व पिकाला घेणार.
कपाशी किंवा सोयाबीन जे काय घेईल आम्ही त्याच्यासाठी आम्ही तुमचाच प्रोडक्ट वापरणार धन्वंतरीचे.
हो
चालेल, म्हणजे तुम्ही खुश आहे
हो.
हो, विशेष नाही.
धन्वंतरीबद्दल, खुश आहे सगळेजण.
बरं, तुमचा खर्च किती झाला एका एकराच्या हिशोबाने खंदारे साहेब?
एकरी आपला खर्च दहा ते बारा हजार.
दहा ते बारा हजार झाला.
बारा हजार.
म्हणजे
आणि दरवर्षी किती करता एकरी?
दरवर्षी आमचे खताची मात्रा जास्त राहत, त्याच्यामुळे आमचा खर्च जास्त व्हायचा.
मग तरी
म्हणजे वीस बावीस हजार पंचवीस हजारापर्यंत.
वीस हजार बावीस
म्हणजे धन्वंतरीचे धन्वंतरी धन्वंतरीचे उत्पादनं वापरल्यानंतर जे आपण केमिकल वापरतो ते केमिकल सुद्धा खूप कमी प्रमाणात वापरावं लागते.
अर्ध्यावर आला का? हो, कमी प्रमाणात.
आणि शेतीची जर आपण पोच पाहिली सध्या, तर आता कसं आहे की शेतीची जर पोच पोच पाहिली आपण तर एकदम भुसभुशीत
हो हो,
तर मगा तुम्ही
झालेली.
भुसभुशीत आहे.
सांगितलं की बा पांढऱ्या मुळा खूप वाढल्या.
हो, वाढलं.
म्हणजे एवढं निसर्गाचा या ऊसावर आघात होत असतानाही हा ऊस आता जर आपण याची जर आता तुलना केली
हो.
आता उंची किती येईल बरं? आता साडेसहा महिन्याचा ऊस आहे, पूर्ण किती फूट उंची?
उंच
तुम्ही किती फुटाची आहे?
वीस एक फुटाच्या वरच आहे,
मी साडेपाच फुटाचा आहे.
साडेपाच फुटाचा, म्हणजे आणखी साडेपाच फूट तर असेलच हा, पा
हो, दहा बारा फूट आहे.
दहा बारा फुटाच्या
दहा बारा फुटाचा आहे.
बारा
जवळपास तर आहेत नक्की.
म्हणजे साडेसहा महिन्यामध्ये बारा ते तेरा फूट ऊस वाढला
हो
हो, तेरा फूट.
तुमचा. बरं, आपण याच्या तुलनेमध्ये हा ऊस बघूया आता.
हो
आता हा जो ऊस आहे हा बाजू दुसऱ्या शेतकऱ्याचा ऊस आहे, शंभर टक्के केमिकलनं केलेला आहे, त्याची अडीच ते तीन फूट उंची वाढलेली आहे.
हो हो
म्हणजे धन्वंतरीचे उत्पादनं वापरू वापरून ज्याला आपण खरी म्हणतो जे हरित क्रांती, हरित क्रांती इथं जन्माला आली.
हो हो, विशेष नाही.
म्हणजे आपण इथं संगम साधला,
हो
बरोबर
फक्त ऐंशी टक्के आपण धन्वंतरीचे प्रोडक्ट वापरले
हो.
बरोबर.
आणि वीस टक्के इतर प्रोडक्ट वापरले.
हो,
बरं, याच्याबद्दल तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल गणेशराव?
आता याच्याबद्दल तर शेतकऱ्याला आमच्या गावातल्या बऱ्याच लोकांनी माझा ऊस पाहिलेला आहे. त्याने भरपूर म्हणजे मला प्रत्येकाने विचारलं बा तू काय टाकलं काय टाकलं. मी त्याला असं सांगितलं की बा धन्वंतरीचं मी पूर्ण वापरलेलं आहे.
बरोबर.
हां, तर पुढच्या हां
त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच वापरलं नाही.
नाही, काही जण फक्त एक दोन प्रोडक्ट वापरतात त्याच्यात त्यांना मग
हो, तर मी
हा, तशामुळे त्याला
त्याच्यामुळं
मी पूर्ण धन्वंतरीचं वापरलं, फक्त दोनच भे भेसळ डोस दिलेले आहे आता खताचे.
रिझल्ट मिळत नाही ना,
खताचं कसं सवय झालेली आहे ती आपल्याला एकदम बंद करता येत नाही.
हो, बाकीच्या लोकांना खताचे झाले.
त्याच्यामुळेच आम्ही दिलेत बस, बाकी काही विषय नाही.
हां, आणि ऊस हे पीक वर्षभराचं चौदा महिन्याचं पीक आहे, त्याच्यामुळे त्याला
हां हो,
खत आवश्यक.
अन्नद्रव्य लागणारच.
अन्नद्रव्य लागेल.
धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.